नमस्कार दोस्तांनो, आज एक महत्त्वाच्या अहवालाच्या निष्कर्षाविषयी आपण समजून घेणार आहोत. आज पंधरा ऑगस्टच्या पेपरमध्ये ही बातमी आलेली आहे. आर्थिक साक्षरतेच्या नव्या आराखड्याची गरज, व्ही पी रिसर्च कंपनी अहवालातील निष्कर्ष. मुंबई, तारीख चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. देशात दरवर्षी ऐंशी हजार कोटीहून अधिक डिजिटल व्यवहार होतात. डिजिटल आर्थिक सेवांचा वापर लोकांच्या दैनंदिन जीवनाचा अविभाज्य घटक बनला आहे. तरीही आर्थिक माहितीच्या अभावामुळे नुकसान होण्याची शक्यता वाढत आहे. त्यासाठी नव्या आर्थिक साक्षरतेच्या आराखड्याची गरज आहे, असा निष्कर्ष व्ही पी रिसर्च कंपनीने भारती भारतासाठी राष्ट्रीय आर्थिक साक्षरता धोरण दोन हजार पंचवीस पुढे या अहवालात नोंदवलं आहे. यात कंपनीने आर्थिक साक्षरतेसाठी केल्या जाणाऱ्या उपाययोजनांचे महत्त्वपूर्ण सुधारणाविषयी सुधारणांची शिफारस केली आहे. आर्थिक राष्ट्रीय आर्थिक साक्षरता आणि समावेशन सर्वेक्षण दोन हजार एकोणीस, अखिल भारतीय कर्ज आणि गुंतवणूक सर्वेक्षण दोन हजार एकोणीस, राष्ट्रीय कुटुंब आरोग्य सर्वेक्षण, आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या वित्तीय सर्वेक्षण, प्रवेश सर्वेक्षण या चार महत्त्वपूर्ण सर्वेक्षणातील आकडेवारी हा अहवाल आधारित आहे. या अहवालानुसार देशात सध्या शहाण्णव कोटीहून अधिक बँक खाती, पंच्याण्णव कोटीपेक्षा पंच्याण्णव कोटी डेबिट कार्ड आहेत. आर्थिक सेवा दूरवर पोचल्या असल्या तरी योग्य पद्धतीने वापरण्याची क्षमता अजूनही कमी आहे. आर्थिक साक्षरता म्हणजे केवळ बँक खाते काय असते हे समजणे नाही, तर यू पी आय व्यवहार सुरक्षित करणे, कर्जाची जबाबदारी हाताळणे, विमा योजना समजून घेणे आणि सेवानिवृत्ती योजनांचा योग्य लाभ घेणे गरजेचे आहे. हे जे तरतूद सांगितले आहे हे खूपच महत्त्वाचे आहे. हे पुन्हा वाचून दाखवतो.
विमा योजना समजून घेणे आणि सेवानिवृत्ती योजनांचा लाभ, योग्य लाभ घेणे गरजेचे आहे. तर आपण जो बी हे व्हिडिओ पाहत आहे या यासाठी आपल्या जीवनासाठी आपल्या वयानुसार योग्य विमा योजना आणि सेवानिवृत्ती योजना समजून घ्या. यासाठी माझ्याकडूनही मदत घेऊ शकता. माझा नंबर आहे nine two seven two zero nine four two four one. यावर मला कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप करू शकता. यामध्ये महत्त्वाची निरीक्षणे सांगितली आहेत. फक्त सत्तावीस टक्के भारतीय आर्थिकदृष्ट्या साक्षर आहेत. म्हणजे ही खूपच खेदाची गोष्ट आहे की फक्त सत्तावीस टक्के भारतीय आर्थिकदृष्ट्या साक्षर आहेत. पंच्याऐंशी टक्के लोकांकडे बँक खाती असली तरी त्यांचा वापर मर्यादित व अपूर्ण आहे. महिलांकडे खाती असली तरी निर्णय क्षमतेत कमतरता कमतरता आहे. काही राज्यामध्ये जास्त कर्जबाजारीपणा असूनही कर्जाचे व्यवस्थापन करण्याचे ज्ञान कमी आहे. दोन हजार अठरा आणि दोन हजार तेवीस दरम्यान डिजिटल व्यवहार चाळीस पट वाढले. मात्र डिजिटल फसवणूक आणि सायबर सुरक्षा याबाबत जनजागृती कमी आहे. आयुर्विमा वगळता अन्य विमा योजनांचा वापर वाढता वापर हे चित्र बदलत्या जोखमींची सूचना आहे. म्हणजे आयुर्विमा घेण्याचे प्रमाण वाढले पाहिजे. आयुर्विम्याचे घेण्याचे प्रमाण या रिपोर्टनुसार बो खूपच कमी आहे. शिफारशी: महिला, शेतकरी, गिग वर्कर, ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थी यांच्यासाठी विशिष्ट साक्षरता आराखडा आवश्यक. शै राष्ट्रीय शैक्षणिक धोरणात आर्थिक साक्षरता समाविष्ट करणे. राज्य आणि जिल्हा स्तरावर आर्थिक क्षमता निर्देशांक तयार करणे. फिटनेस स्टार्टअप, वित्तीय संस्था, विद्यापीठांशी सहकार्य करणे. या प्रकारच्या शिफारशी आहेत. म्हणजे या अहवालामध्ये सुद्धा इन्शुरन्सला किती महत्त्व आहे आणि इन्शुरन्स योजना वापरून आपलं रिटायरमेंट प्लॅनिंग करणे किती महत्त्वाचं आहे या अहवालामधून आपल्याला दिसून येते. तरी आपण लवकरात लवकर आपल्याला गॅरंटेड आपलं रिटायरमेंट प्लॅनिंग, सेवानिवृत्ती योजना बनवा, जेणेकरून आपल्याला कमीत कमी जितके लवकर तुम्ही योजना कराल त्यावेळेस तुम्हाला तेवढे पैसे कमी लागणार आहेत.
धन्यवाद.